झाले सन्मानिजे शिवदिते नाम संसारी ख्यात झाले नमो नमः. शिवोदने खनी कातनी ते सक्रोध ते थाई विद्रोषण दावले नमो नमः. मत्स्य हृदय ज्याच्या ते दस्त्र जोकते दृष्टिशक्ती आदी देवीला नमः नमो नमः. टंकावरून धनुष्याशी अस्त्राची पशी शस्त्र ते शस्त्र तोडी देत्यांची देवी निर्मला नमो नमः. चूल घेऊन चूल मारून ती काली खडवांगी मधून कणा शत्रू घेऊन प्राणा विचरण भूमिशी नमो नमः. ब्रह्मणी कमणचे जलफेकी जिथे कुठे तेथे शत्रूंचे होती न पराक्रम नमो नमः. महेश त्रिशूळा चक्रमान वैष्णवी कार्तिकीची शक्ती दत्त सारथित नमो नमः. इंद्रशक्ती वज्र शस्त्र दानव रक्त सांडून अंगाचे पळणे भूमिशी नमो नमः. वारा दंत दाडणे चक्रमार साधून असंख्य दैत्य सारे विचंडोळती भूमी नमो नमः. नासिन खाने फाडी देते महावाली करुशी नाद शिरणी फिरे.
अष्टमी किंवा चतुर्थी किंवा पौर्णिमेला किंवा नवमीला ही जी सेवा आहे, पूर्ण दुर्गा सप्तशती जे आहे त्याचा कुंकुमार्चन करायची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. तुम्हाला जमलं तर बघा, मी तर करते, जेव्हा मला वेळ मिळाला तेव्हा मी नक्कीच करते. तुम्ही पण एकदा करून बघा.
महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. चंद्रार्धनेत्रते सुंदर अर्धनारी भावे तिला शरण मी नितानंदकारी. ओम राजोवाच नमो नमः.
विचित्र कथा या स्वामी सांगितली म्हणजे देवीची महिमा भारी रक्तबीज विचरणी मेला आता शुंभ निशुंभ जे कर्तव्य करते ऐसे व्रत इच्छे देवन.
नमो नमः. नमो नमः.
ऋषिवाच.
नमो नमः.
रक्तबीज दैत्याचे निष्प्राण वादनाने निशुंभ शुंभ निशुंभ क्रोधाने अति समाप्त संतप झाले.
नमो नमः.
शुंभ वसरे दावे घेऊन दैत्य सैनिका दैत्य दर्शन पाहुणे क्रोध रात्री दाटला.
नमो नमः.
पुढे चहुबाज क्रोध शस्त्र घेऊन धावती चावणी चावणी ओटा दैत्य देवीशी मारण्या.
नमो नमः.
शुंभ
कारण मी आधीही सांगितलेलं आहे, कुंकूमध्ये दैविक शक्ती जागृत होते. म्हणजे आईला कुंकू आवडतं कारण त्यांची शक्ती जी आहे ते जागृत होत असते, दैविक शक्ती जी आहे ते आकर्षित करत असते. म्हणून आपण ज्या आईला जागृत करायचं हे एक उत्तम साधन आहे कुंकुमार्चन करणं. आणि त्यातही त्यात जर तुम्ही पूर्ण दुर्गा सप्तशतीचा पाठ, जो की आईला अत्यंत प्रिय आहे, असा पाठेचा जर तुम्ही कुंकुमार्चन केला म्हणजे किती उच्च कोटीची सेवा तुम्ही अर्पण केली आईच्या चरणी, विचार करून पहा. आणि जेव्हा आई जागृत होत असते त्यावेळेला काय असतो की आपली मनोकामना आईपर्यंत पोहोचत असते, आई ऐकत असतात, है का नाही. कारण देवाला जोपर्यंत त्याची प्रतिष्ठापना आपण करत नाही, जोपर्यंत आपले घरातले देव किती जागृत आहेत त्यावरती आपले मनोकामना, कारण आपण मग देवांना सांगतो सांगतो मग ते आपली इच्छा पूर्ण होत नाही. पण जागृतपणे जर ते तुमच्या घरामध्ये राहिले ते दिवस म्हणजे किती चांगलं असेल, खूप म्हणजे बापरे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे नमो नमः. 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय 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 विच्चे नमो नमः. नमो नमः. नमो नमः. नमो नमः.
देवीचा सर्वात आवडता नवार्ण मंत्र, ज्या एका मंत्रामध्ये आई महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वतीचा जय जयकार होतो, त्यांची प्रार्थना होते, त्यांना वंदन करतो आपण. असा नवार्ण मंत्राचा तुम्ही अभिषेक करा, आईला कुंकुमार्चन करा. त्याच्याने किती पवित्र हा म्हणजे इतका छान अनुभव आहे ना. एकदा जरी पूर्ण नवरात्रामध्ये ही सेवा, जसं मी पूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तशी सेवा नक्की नक्की करून बघा.
नमो नमः. नमो नमः. नमः. नमो नमः. नमो नमः. तंत्रोक्त सूक्त नमदेवी महादेवी शिष्यनित्यवंदना नम प्रगती कल्याणी वर्णाहरणं सुवर्णरस्त्रां चंद्राहणम लक्ष्मी जात वेदो मावह नमो नमः. राम आवह जात वेदो लक्ष्मी मनपगामिनीं यशाहरणं विन्देयं गामस्व पुरुषान्मः नमो नमः. अश्वपूर्वा रथमन्द्या हस्तिनाथ प्रबोधिनीं श्रियं देवी मुपाहवी श्रीमान् देवी जुषतां नमो नमः. कासोस्मितां हिने प्रक्रामद्रां ज्वलन्ती तप्तातरपेन्तीं पद्मे स्थिता पद्मवर्णातामिहोपवैष्णं नमो नमः. चंद्राप्रभासां यशसा ज्वलन्ती श्रीं लोकेदेवष्टामुदारं तां पद्मी ओम श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना क्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी वाळा तेथून या जळ निर्मळ वाये जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती वो वाळू भावारती वो वाळू तुझ कर्पूर देव. अर्धांगी पार्वती सोमनाच्या माळा विभूतीचे उधळण शीतकंठ निळा ऐसा शंकर शोभे उम्मा वेल्लाळा. काय जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती वो वाळू भावारती वो वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी जसा झाले जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. निवासा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा अंबे तुझ वाचून कोण पूर्विलाशा नरतली झाला पदपंकजलेशा जय देवी जय शासुरमर्दनी ओ दैत्यासुरमर्दनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. कर्पूरगौरं करुणावतारं समुद्रेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी. हे तुझे सद्गुरु पायदान मोरया मोरया मी बालक आहे तुझीच सेवा करू काय जाणे अन्या.
आईसाठी म्हणून दिलं नाही. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.